म्हणजे पाणी योजनेला दिलेला चुकीचा ठेकेदार, ब्लॅक लिस्टेड काळ्या यादीतील ठेकेदाराला काम देऊ नये. फसवणूक झालीच झाली, पण आजरा शहरवासीयांची फसवणूक सत्ताधारी मंडळींनी केली. टँकरनं सप्लाय देण्यापेक्षा ते कधीही परवडलं. रस्ता होतोय. आज कोणी नातेवाईक मित्र परिवार शहरात बोलवायचं म्हणजे आम्हाला सुद्धा लाज. कसं काढणार? एक तर अशोकांना आम्ही सातत्यानं सांगत होतो, पण त्यांचा स्वभाव किंवा त्यांचा मूलतः गुणधर्म प्लॅनिंग नाही कुठलंही काम इम्प्लिमेंट करण्यासाठी आहे त्यांच्या, त्यामुळं त्यांना शहर विकासाचं काही व्हिजन आहे असं मला काही जाणवलं नाही. कोणतरी जवळचा कानात बोलणारा सांगतोय म्हणून आपण कुठल्या तरी चुकीच्या दिशेला हे गाव घेऊन जायचं त्यांची भूमिका असते.
नमस्कार, आपण आहोत आजरा शहरात. आजरा नगरपंचायत पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. आजरा शहराचा विकास यासाठी आजरा परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं आपल्यासोबत आहेत अभिषेक शिंपी. आजरा नगरपंचायतचा स्थापना व यानंतरचा 2 वर्षाचा कालावधी, 2 वर्ष नगरपंचायत प्रशासन होतं आणि यानंतर आजरा शहरातील नागरिकांना नाहक त्रास झाला. त्यावेळी देखील अभिषेक शिंपी हे नगरसेवक होते. आता आपल्यासोबत अभिषेक शिंपी हे प्रभाग क्रमांक 14 मधून आजरा परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आहेत. काय सांगाल आपण आजरा शहराचा विकास जो आता झाला व आता सध्या धुळीचा त्रास किंवा पाण्याचा त्रास जो नागरिकांना आजरा शहरातील संपूर्ण नागरिकांना होत आहे, आता आपण देखील उमेदवार आहात, मागील आपला कामाचा आढावा काय सांगाल?
नमस्कार. आपलं म्हणणं खरं आहे की आजरा शहरवासियांना धुळीचा, रस्त्याचा किंवा पाण्याचा त्रास होतोय. या सगळ्या मागचं प्रमुख एकमेव कारण आहे ते म्हणजे पाणी योजनेला दिलेला चुकीचा ठेकेदार. ब्लॅक लिस्टेड काळ्या यादीतील ठेकेदाराला काम देऊ नये हे सभागृहात ठरलं असताना आमची दिशाभूल करत आमची तर फसवणूक झालीच झाली, पण आजरा शहरवासीयांची फसवणूक सत्ताधारी मंडळींनी केली. ते अशासाठी की जे मागची ग्रामपंचायत कार्यकाळात पाणी योजना 2 कोटीची झाली होती त्यावेळेला सुद्धा ती पाणी योजना अयशस्वी ठरली आणि जे सगळे शहरवासियांना याची कल्पना आहे. आणि ती योजना ज्या ठेकेदारानं अयशस्वी केली किंवा क्वालिटीचं काम केलं नाही त्या ठेकेदाराला पुन्हा काम देण्याचा घाट सत्ताधारीमधल्या जुन्या काही ग्रामपंचायत सदस्य तत्कालीन आणि आत्ताचे सत्ताधारीमध्ये असणारे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष या मंडळींनी घातला.
आपण त्यावेळी विरोध का केला नाही त्यांना?
सभागृहात हा एकमुखाने ठराव झाला आहे की RD देसाईंना विरोध केलेला आहे, पटलावर नोंद आहे त्याची, आणि RD देसाईंना जे ब्लॅकलिस्टेड आहेत ठेकेदार ह्यांना हे काम देऊ नये, त्यांची ती क्षमता नाही एवढी मोठी योजना करायची, असं सर्वानुमते ठरलं. आता डायरेक्टली त्यांच्या नावावर काम नाही आहे, पण कुणाचं तरी नाव कामावर म्हणजे नावावर काम टाकले आणि प्रत्यक्षात योजना मात्र RD Desai राबवत आहेत. ही योजना राबवण्यापूर्वी आम्ही काही चर्चा केल्या होत्या सत्ताधारी मंडळी आणि आम्ही, की योजनेचे इम्प्लिमेंटेशन स्टेज वाईज असलं पाहिजे, त्याचं प्रॉपर प्लॅनिंग असलं पाहिजे. शहरामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक गल्लीत जवळजवळ सार्वजनिक विहिरी आहेत, अनेक पाण्याची संसाधन आहेत, जसं बोरवेल आहे, काही खाजगी बोर आहेत, काही खाजगी विहिरी आहेत, त्या लोकांना आपण भेटूया आणि गरज पडली तर 1 HP अर्धा HPच्या 5-25 मोटरी घ्यायला लागू देत आपल्याला. ठीक आहे, फार खर्चिक काम असणार नाही, पण सेंट्रलाइज लोड न ठेवता प्रत्येक गल्लीचा डिस्ट्रीब्युटेड लोड ठेवूया. टँकरनं सप्लाय देण्यापेक्षा ते कधीही परवडलं असतं आणि नियमित आणि पुरेसा पाणी सप्लाय झाला असता. हा एक भाग झाला पाणी सप्लायचा. आता रस्ता जे धुळीचं साम्राज्य आणि सगळीकडे खड्डे, चिखल, अनेक लोकांना जो मोठा मनस्ताप होतोय. आज कोणी नातेवाईक, मित्र, परिवार शहरात बोलवायचं म्हणजे आम्हाला सुद्धा लाज वाटते, सहज चेष्टा मस्करी व्हायला लागले, इतकी वाईट अवस्था त्या ठेकेदारामुळे झाली. पाणी योजनेचं एक्सकॅव्हेशन, खुदाई केल्यानंतर त्याचं रिपेअर वर्क त्या त्यावेळी करणं आणि त्यासाठी पैसे योजनेत लावलेले असताना सुद्धा ते कोणताही त्याचा वापर त्यांनी केला नाही. फक्त माती JCBच्या साहाय्यानं मॅकनाइज्ड एक्सकॅव्हेशन केलं, अनेक वायरी तोडल्या जुन्या अंडरग्राऊंड ज्या आहेत त्या जुन्या पाईपलाईनच्या सगळे नळ तोडले आणि रस्त्यांची तर वाताहत केली, पुन्हा रिपेअर वर्क केलं नाही आणि त्यामुळे हा त्रास होतोय. हेच जर प्रॉपर प्लॅनिंग केलं असतं आणि चांगला ठेकेदार असता. आता शहरात आपण अनेक ठिकाणी बघतोय मेजर एक्सकॅव्हेशन हे मॅन्युअली किंवा छोटे मशीन लावून प्रॉपर एक्सकॅव्हेशन होते आणि जेव्हा खुदाई होते त्यावेळी पाईप घालून झाल्यानंतर ते पुन्हा पॅचवर्क करून एक्स्ट्रा असलेली माती बाजूला करून तिथं जर डांबरीकरण असेल तर पुन्हा डांबरीकरण किंवा तेवढा कॉन्क्रीट पॅचवर्क केला जातोय. पण त्यातलं आजऱ्यात काहीच घडताना दिसत नाही. आता हे एका बाजूला खड्डे आणि सगळे वाट लावलेच लावले, त्याच्यावर आता दुसरा घाट काय घातला ह्यांनी, तर त्याच्यावर RCC रस्ते करतायत. उद्या लिकेज झालं तर कसं काढणार? तर ते अशोक अण्णांना आम्ही सातत्यानं सांगत होतो, पण त्यांचा स्वभाव किंवा त्यांचा मूलतः गुणधर्म प्लॅनिंग नाही कुठलंही काम इम्प्लिमेंट करण्याचा नाही आहे. त्यांच्याकडे अनेक संस्थांचा व्याप आहे, आजरा अर्बन बँकेचा मोठा व्याप आहे, अनेक शाखा विस्तार आहे, शिक्षण संस्थेचा व्याप आहे आणि शिवाय ते पर्सनली सुद्धा अनेक गोष्टीत इन्व्हेस्टेड असतात.
त्यामुळं त्यांना शहर विकासाचं काही व्हिजन आहे असं मला काही जाणवलं नाही काम करताना. आणि ज्या गोष्टी इम्प्लिमेंट करताना सुसूत्रता असायला हवी होती ती काही दिसत नाही. कोणतरी जवळचा कानात बोलणारा सांगतोय म्हणून आपण कुठल्या तरी चुकीच्या दिशेला हे गाव घेऊन जायचं त्यांची भूमिका असते आणि त्याच्यामुळे हे झाले.
चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरची नेमणूक केली हा भाग जरी असला तरी नगरपंचायतमध्ये आपली कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक होता ना, त्यांनी देखील त्यांनी लक्ष दिलं पाहिजे होतं. चुकीच्या कामाला प्रशासन जे आहे, प्रशासक आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे होतं.
निश्चित दिलं पाहिजे.
माजी नगरसेवक म्हणून तिथल्या नगरसेवकांनी या भागामध्ये किंवा जिथे काम चालू आहे ते चुकीची कामं दाखवायला पाहिजे होती.
आता आपण जर नगरपंचायतमध्ये बघितला तर अनेक पत्रव्यवहार लेखी स्वरूपाचा आम्ही केला, तोंडी अनेक आंदोलनं लोकांनी केली, त्या आंदोलनांमध्ये सुद्धा आम्ही सहभागी होतो. आणि हा जो चुकीचा कारभार चालू आहे ह्याच्यावर अंकुश ठेवण्याचा आम्ही सगळ्यांनी टोकाचा प्रयत्न केला. किंबहुना फुटेज, व्हिडिओज हे सगळं तत्कालीन प्रशासकांना, सीओना हे आम्ही पाठवलेलं आहे. पण त्याच्यावर जी कारवाई व्हायला पाहिजे होती त्याला राजाश्रय मिळाला त्या ठेकेदाराला. जो सत्ताधारी मंडळी आहे त्या सत्ताधाऱ्यांनी त्याला बॅकिंग देत राहिल्यामुळं, आणि अधिकाऱ्यांचं तुम्हाला माहिती आहे त्यांना काय शहराशी बांधिलकी असण्याचं कारण नसते, त्याने आपली सर्व्हिस आणि आपलं काम एक एक काम बघत राहतात. बाकी सुद्धा वर्कलोड त्यांना खूप असतोय डेली रुटीनचा. सो पाणी योजना इम्प्लिमेंटेशन करणारा स्पेसिफाईड यंत्रणा आपल्याकडे नाही आहे. सीओनी सगळ्या गोष्टींना न्याय देणं पर्सनली कुठल्याच एका व्यक्तीला ते शक्य नाही. पण हे असताना तुमचं म्हणणं खरं आहे की प्रशासकांनी त्याच्यावर अंकुश ठेवायला पाहिजे होता, पण राज्यातल्या आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्यांना तसं करण्याला मजाव केला असावा, कारण एवढं आंदोलन होऊन, एवढे पत्रव्यवहार होऊन त्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही, याचं आम्हालाही म्हणजे हे वाटते, शॉकिंग आहे ते.
काल एका प्रभागामध्ये पाहणीला गेलो असता त्या ठिकाणी तेथील महिलांनी सांगितलं की 11 वर्ष झाली आमच्या तिथं पाणी नाही. आम्ही नगरपंचायतला कर देतो, घरपाळा पाणीपट्टीचे काय कर असतात नगरपंचायत ते आम्ही देतो, अद्याप पाणी नाही. रस्ते विकास नळपाणी योजनेमुळे विस्कटलं, परंतु 11 वर्षापासून तिथं नळपाणी देखील योजना नाही आणि तिथं कनेक्शन नाही कोणत्याही प्रकारचं. असे काही प्रभाग आहेत ना. आता रस्त्यामुळे ते नळपाणी योजनेमुळे रस्ते बिघडले हा भाग वेगळा, प्रशासनानं दुर्लक्ष केलं किंवा तुमचा कालावधी संपला म्हणून ठीक आहे, परंतु असे अनेक प्रभाग आहेत आजरा शहरामध्ये की त्या ठिकाणी 11-11 वर्षे पाणी नाही. म्हणजे ग्रामपंचायत असताना देखील त्यांना त्या ठिकाणी नळाचं पाणी मिळालं नाही, टँकरचं पाणी आज देखील ते पितात, असं तेथील महिलांनी एक आपली तक्रार सांगितली.
पाणी
तर असे प्रभाग देखील आहेत. तर आता होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपलं परिवर्तन विकास आघाडी आहे, आपलं व्हिजन काय असेल, आपले प्रभागात किती उमेदवार आहेत आणखी आपले व्हिजन काय असेल, नगराध्यक्ष पदासह आपले किती उमेदवार आहेत आणि आपले चिन्ह काय आहे आणि आपलं व्हिजन काय आहे?
खूप चांगला प्रश्न, पण त्याच्यामध्ये उपप्रश्न जास्त आहेत. तर मी सुरुवातीपासून घेतो की आपण जे म्हटला की 11 वर्षापासून काही प्रभागांमध्ये किंवा काही घरांना अद्याप पाणी सप्लाय नळ पाण्याच्या कनेक्शन थ्रू होत नाही, हे खरं आहे. त्याचं कारण काय आहे की आपण बघितले की आजरा शहर मूळ गाव सोडून अनेक एक एक दीड दीड दोन दोन तीन तीन किलोमीटरपर्यंत उपकॉलनीज तिथल्या तिथल्या बिगर शेती प्लॉटिंगमुळं डेव्हलप झाले. आता हा सुद्धा एक नगरपंचायत होण्यापूर्वीच्या कॉलनीज आहेत त्या. तर त्यावेळेला ज्या NA properties झाल्या त्यामध्ये कायद्याचं पालन न केलं गेल्यामुळं ह्या योजना ह्या गंभीर समस्या निर्माण झाल्या. खरं पाहता आता आपण टाउन प्लॅनिंगचे स्ट्रिक्ट नियम आहेत की रस्ते किती मीटरचे असले पाहिजेत, ओपन स्पेस असला पाहिजे, जो डेव्हलपर आहे किंवा जो तो विकसित करतोय कॉलनी त्या विकासकानं त्या कॉलनीचे पाण्याचे असतील, लाईटचे असतील, रस्त्याचे असतील, हे प्रश्न सोडवल्याशिवाय त्यांना बिगर शेतीचा आदेशच देऊ नये, किंबहुना तो रद्द व्हावा अशा सुद्धा तरतुदी त्याच्यामध्ये आहेत.
बरोबर.
ह्या सगळ्या बाबी एका बाजूला असताना आता ग्रामपंचायत कार्यकाळामध्ये त्याच्या काही स्पेसिफाईड यंत्रणा नव्हती, पण आता आपल्याला assistant town planner cum city engineer आहे. तर आता अनेक जे जुने समस्या आहेत ह्या सोडवण्याबाबत बरोबरच जे नवीन कॉलनीज काही डेव्हलप होऊ पाहत आहेत शहराच्या भोवती सभोवती, तर त्या ठिकाणी स्ट्रिक्टपणानं हे सगळे नियम निकष पाळले गेले पाहिजेत. ह्याच्यावर 100% आमचं लक्ष असणार आहे. कोणताही विकासक कोणही त्याच्यामध्ये सुटणार नाही. तो कायद्यानंच जे काही 9 मीटर 12 मीटर जे काही तिथं रस्ते अनुज्ञ आहेत असणं त्या पद्धतीचेच रस्ते असतील तरच ते NS होतील प्रॉपर्टीज, किंबहुना ओपन स्पेसचे नियम असतील, ॲम्युनिटी स्पेसचे नियम असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, RCC किंवा डांबरी रोड आणि गटर आणि पाणी हे विकासकानं दिल्याशिवाय त्याला NA order आम्ही देऊ देणार नाही. म्हणजे शहर विकासाचं एक विजन तुम्ही जे म्हटलं ना, हा खूप मोठा आणि ब्रॉड संकल्पना आहे. तर त्याच्यामध्ये कल्पकतेनं वेळ देऊन शहर विकास साधला पाहिजे. आजरा खूप निसर्ग समृद्ध गाव आहे. चांगली दोन्ही तिन्ही बाजूनं नद्यांनी वेढलेलं, हिरण्यकेशी असेल, चित्रा असेल आणि त्यांचा संगमही आजऱ्यात होतो. तर असं यू शेपमध्ये आजऱ्याला नदीनं वेढली आणि एकदम सह्याद्रीच्या कुशीत असलेलं हिरवगार सभोवती झाडे असलेलं शहर आहे. आणि कोकणचं प्रवेशद्वार आहे, गोव्याचा जाणारा प्रमुख मार्ग आजऱ्यातून जातो.
हद्दवाढ पण होत आहे तशी.
हां, शहराचे कॉलनीज वाढतात.
आता आता मी तेच बोललो की हद्दवाढ आता ते कॉलनी ज्या झाल्या त्या शासन नियमानुसार किंवा झाल्या पाहिजेत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपण नगरपंचायत किंवा ग्रामपंचायतमध्ये एखाद्या घराचा कर घेतो, घरफाळा घेतो किंवा पाणीपट्टी घेतो, त्यानुसार त्याचं घर भले नियमानुसार असेल, मग तो घरभाडं किंवा घरफाळा घ्यायचा अधिकार नाही ना.
हो. हम्म. हम्म.
तुम्ही जर पाणीपट्टी देत नाही, तुम्ही घरफाळा घेताय, पाणीपट्टी घेताय, मग तुम्ही जर सुविधा
नाही. हम्म.
देत नसाल तर मग हे चुकीचं आहे ना. मग तुम्ही कर काय घेता?
नाही नाही, आता काय झालं,
मग नियमानुसार झालं नाही रस्ते, जो नगरपंचायतच्या नियमानुसार किंवा ग्रामपंचायत नियमानुसार आपले रस्ते सोडून वगैरे वगैरे प्लॅनिंग केलं पाहिजे, ठीक आहे.
टाउन प्लॅनिंगचं.
परंतु मग तुम्ही जर त्यांना पाणी देत नाही, त्यांना इतर सुविधा देत नाही, तर तुम्हाला कोणता अधिकार आहे की तुम्हाला त्यांच्या घर पाण्यापट्टी घ्यायचा?
नाही, आता काय आहे, लोक भावनेच्या भरात सांगतात, पण ज्याच्या घरात पाणी कनेक्शन नाही त्याचं कोणतीही पाणीपट्टी आकारली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग दुसरं, घरफाळ्याच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर घरफाळा हा नगरपंचायतला ग्रामपंचायत काळात असेल किंवा नगरपंचायत, राज्य शासनाचं त्याच्यावर संपूर्णपणानं अधिकार कंट्रोल आहे आणि त्याच्या आकारणीच्या सगळ्या तरतुदी ह्या शासनानं ठरवलेल्या आहेत. ज्याचं ज्या गावात घर किंवा काही मालमत्ता असेल तिथं स्थानिक प्रशासनाला तो कर देणं हे अनुज्ञ आहे. आता
हा माझा प्रश्न इतक्यासाठी आहे की त्यातील महिलांचा जो विषय आहे की मग आम्ही कर देतो आणि आम्हाला का मिळत नाही, हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे.
नाही, आता तुम्ही नाही, बरोबर.
हे उत्तर आहे ते त्यांच्यासाठी आहे.
आता हा एक कॉलनीतला पार्ट झाला किंवा जुन्या साचलेल्या समस्या सोडवण्याबाबत आपण मगाशी विषयांतर होत होतं की आम्ही पुढं काय करणार.
हां, बरोबर
गंभीर स्वरूपाच्या ज्या समस्या आहेत, ज्या जुन्या चुकांमुळे निर्माण झाल्या, ह्या इमिजिएट प्रायोरिटीनं सोडवणं आमचं कर्तव्य असणार आहे. पण पुढं काय करणार जेणेकरून ह्या समस्या निर्माण होऊ नयेत, किंबहुना पुढच्या 5-25 वर्षाची संकल्पना डोळ्यात ठेवून 50 वर्षानंतर काय अवस्था असणार आहे शहराची, हा विचार डोक्यात ठेवून काम करणं आता गरजेचं आहे. आपण पाहतोय इंग्रज काळातले मुंबईतले रस्ते असतील ते आजच्या ट्रॅफिकला सुद्धा जस्टिफाईंग आहेत. म्हणजे जो फोर्ट एरिया आहे तिथं जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल, पाईपलाईन असेल, लाईटची व्यवस्था असेल, किंबहुना रस्ते जे मोठे मोठे स्पेसिफाईड असतील, हे केलेत कधी 100 वर्ष 125 वर्षापूर्वी. पण आजच्या सुद्धा ट्रॅफिक लोडला किंवा तिथल्या एवढ्या मोठ्या क्राउडी पॉप्युलेशनला तिथलं काही अडचण होत नाही. मग त्याच्या मागं केवढा मोठा टाउन प्लॅनिंगचा विचार होता, तर तो विचार जगायची आज गरज आहे.
बरोबर.
आज जे जुन्या समस्या आहेत त्या सोडवल्या तर पाहिजेतच पाहिजेत, पण नवीन जे वाढणार आहे, तर विकासाच्या विजनावर आपण जर कॉन्सन्ट्रेट करून बोलायचं म्हटलं तर मी मगाशी त्याच विषयावर येत होतो की आपल्याला कल्पकतेनंच शहर विकास साधावा लागेल. ह्याच्यामध्ये नगरपंचायतची मूलभूत कर्तव्य कोणती आहेत? रस्ते, लाईट, वीज, पाणी, त्याच्यानंतर सगळ्या नदीघाट स्वच्छ असले पाहिजेत, जे ड्रेनेजचं पाणी नदीला डायरेक्ट मिसळते त्याचं क्लिनिंग झालं पाहिजे, कचरा व्यवस्थापन, घनकचरा असेल आणि लिक्विड वेस्ट असेल ह्या, आणि ते नदीत किंवा निसर्गाला अपायकारक ठरेल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य त्या वस्तीकडून किंवा त्या शहराकडून झालं नाही पाहिजे. ही सस्टेनेबल डेव्हलपमेंटची एक संकल्पना आहे. आपण तेच करू पाहतोय की पर्यावरणपूरक शाश्वत विकासाची संकल्पना शहरासमोर मांडणं. आता तुम्ही बघताय की मागच्या पंचवार्षिकच्या कार्यकाळात आपण पहिला राज्यातला मोठा सोलर प्रोजेक्ट केला, अपारंपरिक ऊर्जा स्रोत वापरायचा, त्याच्यामुळं जे हे आपलं स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आजरा शहराचा नंबर आला, त्याला चांगले मार्क आहेत. फक्त स्वच्छ सर्वेक्षणचे सगळे नियम आपण जर पाळले तर सुद्धा शहराचा चांगला विकास होऊ शकतो.
होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपली आघाडी आणि आपलं चिन्ह व उमेदवार किती आहेत?
तर आम्ही या आजरा शहरामध्ये आजरा परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून लोकांच्या समोर जात आहोत. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय भाऊ सावंत आहेत, काँग्रेस पक्षाचेच बंटी साहेबांवर प्रेम करणारे एक सिनियर कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर 15 ठिकाणी आपण ही निवडणूक लढवतोय. अन्याय निवारण समिती आणि अन्य घटकांबरोबर आघाडीच्या चर्चा सुरू होत्या, त्यामुळं 2 जागांवर आपण जाणीवपूर्वक उमेदवार दिले नव्हते. पण शेवटच्या टप्प्यात काही त्यांच्या जादाच्या मागणीमुळं ती आघाडी घडू शकली नाही. पण 2 ठिकाणी 13 नंबर आणि 15 नंबर प्रभागामध्ये आपण उमेदवार दिलेले नाही. बाकी सर्व ठिकाणी प्रभाग 1 ते 17मध्ये आमचे उमेदवार आहेत. जास्त लोकांचं चिन्ह मला वाटते 15पैकी 12 लोकांचं चिन्ह हाती आहे. 2 लोकांमध्ये आमचे 2 नंबर प्रभाग आणि 16 नंबरमध्ये गांधीनगर आणि शिवाजीनगर या ठिकाणी शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मशाल हे चिन्ह आहे. आणि एका प्रभागात शेवटच्या 17 नंबरमध्ये ही फक्त तुतारी वाजवणारा माणूस शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे. बाकी सगळेच उमेदवार आमचे हात या चिन्हावर आहेत. मी स्वतःसुद्धा प्रभाग क्रमांक 14 मधून उमेदवारी केलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की लोक यावेळी सर्वशा सर्व सीटा ह्या परिवर्तन आघाडीच्या विजयी करतील आणि आजरा शहराच्या विकासाची आम्हाला एकदा संधी देतील. कारण मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही अनेक चांगल्या योजना, लोकाभिमुख कामं, लोकांचे प्रश्न सोडवण्यावर आम्ही गंभीरतेनं काम केले. त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रशासकीय बाबीसुद्धा आम्ही समजून घेतलेत आणि जर संधी दिली लोकांनी तर येत्या 5 वर्षात आजरा शहराचा नामोल्लेख राज्यातलं एक सुंदर आणि एक चांगलं कल्पक शहर म्हणून केला जाईल, एवढी खात्री मी आजरा शहरवासियांना देऊ इच्छितो.
आपल्या आघाडीला शुभेच्छा. आपल्यासोबत होते अभिषेक शिंपी, युवा नेते व या आघाडीतील एक उमेदवार प्रभाग क्रमांक 14चे. त्यांनी आपलं व्हिजन सांगितलं, आपण काय करणार आहोत आणि निवडून गेल्यानंतर त्यांचं ध्येय उद्देश काय आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.